मित्रांनो, आपण फायनली परंडा किल्ल्यावरील हे बांगडी तोप पाहू शकता. हे बांगडी तोपीचं वैशिष्ट्य म्हणजे हे या किल्ल्यावरती तयार केलेली आहे तोप. ह्या तोपेमध्ये ह्या बारीक बारीक जे आहेत हे बांगड्या आहेत, हे विशिष्ट लोखंडापासून तयार केलेली तोप आहे. हे तोपीचा मारा 15 ते 20 किलोमीटर होत होता. ह्या परंडा किल्ल्यावरती सर्वात मोठी असलेली ही बांगडी तोप आहे, आपण पाहू शकता. आणि याच तोपेच्या आतमधल्या बाजूस तोप गोळा देखील आहे. ह्या तोपेचा विशिष्ट अशा प्रकारे उपयोग होत होता. आज आता हे पाहण्यास आपल्याला मिळत आहे. ह्या काही बारीक बारीक जोडलेल्या बांगड्या आहेत. ह्या बांगड्या जोडत असताना कित्येक बांगड्या जोडलेल्या आहेत. आणि हे जे रिंग आहेत, कड्या म्हणतात आपण ह्याला, ह्या कड्याचा वेगळा भाग आहे ज्याला जॉईंट केलेला आहे. आणि ही तोप हत्तीवर लादण्यासाठी सुद्धा होती, कारण हे जे कड्या आहेत हत्तीवरती उचलून तोप इथून या एका किल्ल्यावरून दुसऱ्या किल्ल्यावर नेण्यासाठी होती. अशा भरपूर तोप आहेत या किल्ल्यावरती. तसेच आपण आता पुढच्या तोप बघण्यासाठी जाणार आहोत. चला मित्रांनो, आपण पुढच्या साईड.